नमस्कार, मी प्राध्यापक किसन अंबुरे, यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहे आणि आज मी सावंगा खुर्द हे माझं मूळ गाव, या गावामध्ये आलो आहे. माझ्या सर्व गावकऱ्यांनी मला लहानापासून तर आत्तापर्यंत जे काही मी मोठं झालोय यामध्ये माझ्या गावकऱ्यांचं खूप मोठं योगदान आहे. यांनी मला जे काही भरभरून आजपर्यंत साथ दिली, सहयोग दिला, एवढं भरभरून प्रेम दिलं, त्यांच्यामधून मला एक हिंमत निर्माण झाली. आपणही गावासाठी काहीतरी केलं पाहिजे. आपण चांगलं उच्च शिक्षण घेतलंय, आज डॉक्टरेट झालोय, प्राध्यापक झालोय, D.Ed, BA, MA, PhD, NET, SET, JRF, TET एवढं मोठं आपण उच्च शिक्षण घेतलंय. या शिक्षणाचा फायदा आपल्या गावकऱ्यांना झाला पाहिजे आणि आपल्या यवतमाळ वाशिम जिल्ह्याला झाला पाहिजे. हाच एक चांगला उद्देश ठेवून मी या निवडणुकीच्या रणांगणात उतरलो आहे. आणि मी माझा जो काही निवडणुकीचा जाहीरनामा आहे, त्या निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये 22 गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्या 22 गोष्टी जर आपण व्यवस्थित केल्या तर त्यामधून यवतमाळ वाशिम मतदारसंघाचा चांगला विकास होऊ शकतो. सर्वात जास्त समस्या जर कोणाच्या असेल तर ते शेतकऱ्याचे आहेत. यावर कोणीच बोलत नाही, कोणताही राजकीय नेता यावर बोलत नाही. मी स्वतः 4 वर्षे शेती केली, माझ्या आजोबाची शेती केली. माझ्या आजोबाची एकच इच्छा होती. माझ्या आजोबाचं नाव उदेबान सोनबा गिलबेले. त्यांचं नेहमी म्हणणं असायचं की बाबा रे, ही जी काही शेती आहे ही आपल्या जन्मभराची कष्टाची भाकर आहे, आपली शेती ही आपल्याकडे राहिली पाहिजे, अशी त्यांची एक प्रामाणिक इच्छा होती. म्हणून मला एक शेतीविषयी एक जिव्हाळा होता. आज आमचे गोरगरीब शेतकरी सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत काबाड कष्ट करून शेतीमधून जो काही माल पिकवतो, पण त्यांना चांगला भाव मिळत नाही, कर्जमाफी होत नाही आणि मोठमोठे उद्योगपती, धनदांडगे ते हजारो करोड रुपयाचं कर्ज घेतात आणि आमची कंपनीचं दिवाळं निघालं म्हणून असं जाहीर करतात आणि विदेशात गुंतवणूक करून तिकडे त्यांचा बिझनेस मोठा करतात. परंतु आमचा एक तरी ग्रामीण भागातील शेतकरी असा करतो का की त्यांनी कर्ज असं बुडवलं आणि ते विदेशात पळून गेले म्हणून? असं होत नाही. ते मोठमोठे उद्योगपती पळून गेले तर त्यांचं काहीच नुकसान होत नाही, काही नाही. परंतु आमच्या गरीब सर्वसामान्य शेतकऱ्यांनी कर्ज घेतलं तर त्यांच्या घरावर नोटिसा लावल्या जाते, त्यांचं घर लिलावात काढलं जाते, शेती विक्रीस काढली जाते. एवढंच नाही, आज तरुणांचे खूप मोठे प्रश्न आहेत, त्यांना रोजगार नाही आहे. तर प्रत्येक तालुक्यामध्ये एक MIDC जर आपण स्थापन केली तर त्या MIDCच्या माध्यमातून प्रत्येक तालुक्यातील लोकांना रोजगार उपलब्ध होऊ शकतात. प्रत्येक गावातील जे काही आज तरुण लोक आहेत, रोजगारासाठी मुंबई, पुणे, औरंगाबाद अशा ठिकाणी भटकतात, तर हे भटकंती सगळी बंद होणार. तालुक्याच्या ठिकाणी रोजगार निर्माण झाले की शेतीच्या मालाला भाव मिळेल, सगळ्या गोष्टी चांगल्या सोयीस्कर होतील. यवतमाळ वाशिम हा निश्चित पावसाचा प्रदेश असल्यामुळे इथे या पावसावर आधारित जलविद्युत प्रकल्प आपण स्थापन केले तर प्रत्येक घराला प्रत्येक महिन्याला आपण 300 युनिट एवढी वीज मोफत देऊ शकतो.
आतापर्यंत जे कोणतेही इथे खासदार झालेत त्यांनी केवळ सांगितलंय की आम्ही विकास करू, विकास करू, विकास करू, पण नेमकं कसा विकास करणार, कोणता विकास करणार, कोणते मुद्दे त्यांनी मांडलेत, त्यांचा निवडणुकीचा त्यांनी जाहीरनामा स्पष्ट केला का? असं ते काहीही करत नाही, फक्त विकास करू असं सांगतात. तर मी माझ्या या शिक्षणाचा फायदा घेऊन आणि मी जे एक संशोधन केलं त्याच्या माध्यमातून असं समोर आलं की मी जे काही 22 गोष्टी मांडलेल्या आहेत त्या 22 गोष्टीच्या माध्यमातून आपण सर्व ग्रामीण भाग असेल किंवा शहर असेल, यवतमाळ वाशिम जिल्हा असेल, सर्वांचा आपण विकास करू शकतो. आज जे मला गावकऱ्यांचं भरभरून प्रेम मिळत आहे हे केवळ आणि केवळ म्हणजे त्यांनी आतापर्यंत मला जे एक सहकार्य केलं ते आणि मी त्या गावकऱ्यांसाठी काहीतरी एक चांगलं करू पाहत आहे याचंच एक ते एक कौतुक आहे. आज जे वेगवेगळे उमेदवार उभे आहेत, मी कोणाचं नाव घेत नाही, कोणावर टीका करत नाही, कारण ते म्हणजे टीका करणं मला अजिबात ते आवडत नाही. परंतु मला ते उभे राहिलेले कोणतेही उमेदवार चांगले वाटले नाही. भविष्यात ते निवडून आल्यानंतर गावाचा, शेतकऱ्यांचा, तरुणांचा, सर्वांचा विकास करतील याची कोणतीही शाश्वती नाही. म्हणूनच मी निवडणुकीमध्ये उभं राहिलो आहे. धन्यवाद.